बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित कादंबरी बाजार, प्रकरण सातवे. देऊ एक क्षण तो अभंगच ऐकत राहिला. काय विचित्र विपरीत तो गातोय असं देऊला वाटलं. हे काय, वडील भावा बहीण दिली, तो टॅक्सीवाला तेरा कोण? देऊन पिल्लूला विचारलं. कोण नाही. मग तुला चाय का देतो? ऐसाच. शादी हुआ? विचारताना देऊ गांगरला. नाही. तू करता? ती एकदम ओठात हसली. तिचं हसणं तो बघत राहिला. ती हसली तेव्हा ती कोणीतरी दुसरी असावी, तिची बहीण असं त्याला वाटलं. तो उठला, किटली घेऊन खाली चालत राहिला. पुलाच्या मधल्या जिन्याकडे एक महारोगी बाई बसली होती. तिचं सगळं अंग डागाळलं होतं, नाक बसलं होतं, ओठ परतले होते, नाकातनं पाणी गळत होतं. तिला शुद्ध नव्हती. ती तांबड्या विटेचा तुकडा घेऊन तो खसा खसा अंगावर घासत होती, अंगातून रक्त काढत होती. चटकन तिचं देवकडे लक्ष गेलं. देवळे, एक कप चहा, असं ती म्हणाली. देव थांबेल, चहा देईल या अपेक्षेनं ती अंग खरबडत राहिली. देऊ थांबला नाही. हे गिराईक आपलं नाही हे त्याच्या लक्षात आलं. तो चालत राहिला. बसच्या टॉपवर खूप लांब लांब रांग होती. बस थांबताच लोकांनी धावपळ केली. ती गडबड फुटपाथावरच, त्यामुळं देऊला कप केटली सांभाळत चालणं अशक्य झालं. पुलाच्या लोखंडी भिंतीला लगटून तो थोडा वेळ उभा राहिला, बस सुटेपर्यंत. त्या आंधळ्याचे सूर अजून कानावर येतच होते. देऊ मासळी बाजाराकडे वळलाच नाही. तो कधीच तिथे जात नाही. चंदू शेटनं त्याला कधीच सांगून ठेवलं होतं, मछली बाजारात जाने का नहीं, भिकारी लोकांना चाय देने का नहीं, खाली बेपारी दुकानवाले लोक. तरीही देऊ रस्त्यावर दोन्ही बाजूला बसणाऱ्या धंदेवाल्यांना चहा द्यायचा. संत्र, मोसंबी किंवा भाजीपाला घेऊन बसणाऱ्या बायका, मिरची, कोथिंबीर, आलं घेऊन बसणारे, सफरचंदाची रास फुटपाथावर किंवा हातगाडीवर टाकून ओरडणारे, असे 50-50 धंदेवाले देऊकडे चहा घ्यायचे. बाजारात केळीचे फणे घेऊन फिरणारे किंवा बसणारे भैये लोक देऊचा चहा कधी घेत नसत.
त्यांची केळा मार्केटात मूछवाल्याने वेगळी सोय केली होती. एक म्हातारा भैया स्टोव्ह पेटवून ठराविक वेळा चहा करायचा. त्या त्या वेळेला आत जाऊन एक एक भैया चहा पिऊन यायचा. साखरेचा, पावडरीचा आणि दुधाचा खर्च निघेल एवढे पैसे प्रत्येकाकडून घ्यायचा. मूछवाल्याच्या जीवावर 50 पाऊणशे भैये पोट भरायचे. मूछवाल्याचा केळ्याने भरलेला ट्रक यायचा आणि मार्केटात उभा राहायचा. हेच सगळे भैये भराभर घड उतरून मार्केटात न्यायचे. मूछवाल्याच्या चार गाळ्यात आणायचे. लाकडी माळ्यावर घड रचून ठेवायचे. उत्तर प्रदेशातून आलेल्या भैयाला ते निवाऱ्याचं स्थान होतं. एक पैसा न घेता मूछवाला भैयाना केळी द्यायचा. हवे तेवढे फणे घ्या, बाहेर रस्त्यावर बसून विका, विकल्यावर पैसे द्या. एक एक भैया दिवसाकाठी 4-5 रुपयांची कमाई करायचा. सणासुदीला, उपासाच्या दिवसाला 10-10 रुपयांपर्यंत कमाई जायची. माळ्याखालच्या भुयारात बसून डाळ आणि 2 रोट्या खाऊन पाणी प्यायचे. पाण्याची चूळ तोंडातच खुळखुळ करून ते पाणी गिळायचे. मिशावर हात फिरवत परत परत धंद्याला यायचे. मार्केटात गाळे घेऊन बसणाऱ्यांची वेगळी सोय होती. त्यात भाजीवाले जास्त, मग केळीवाले, कांदा बटाटेवाले, मसालेवाले. त्यातही जास्त उत्तर प्रदेशातले भैये होते केळ्याच्या आणि भाजीपाल्याच्या धंद्यात. त्यांच्यासाठी एक भैयाचा पोरगा यायचा. घरगुती खाणं आणायचा. एक मोठी परात खांद्यावर. परातीत केळीच्या पानांचे तुकडे ठेवलेले असत. एखाद्या दिवशी पानावर 2 जिलेब्या आणि छोले पातळ, कधी तुपात लडबडलेला शिरा, कधी गुलाबजाम आणि पकोडे. शिवाय रोज पुरेपूर साखर घातलेलं दूध ग्लासात आणि वर तरंगता साईचा तुकडा. हे भैये लोकांसाठी. मराठी व्यापारी हॉटेलात जायचे. मासळी बाजाराच्या दारात श्रीरंग हिंदू हॉटेल होतं. त्यात मिसळपाव, उसळपाव किंवा गरम पोळी. 15 पैशाला उसळीचा मसालेदार रस्सा एक्स्ट्रा. बाजारातला हा सगळा भाग देऊला वर्ज्य होता. रस्त्यावरच्या फळवाल्या बायांना आणि भाजीवाल्यांना चहा देत देत देव कीर्तिकर रोडवर पुढं पुढं सरकायचा. गिरायक तशी फारशी मोठी नव्हती. एक कप चहा घेऊन तिघा तिघात वाटणारी गिरायक. राधी तर आपण बशीतनं चहा घेते आणि कपातला अर्धा चहा देऊलाच देते. राधी थोडी विलक्षणच पोरगी. पोरगी कसली, पंचवीशी कडली बाई. लहानपणापासून या बाजारात वाढली. कुसाबाईची मुलगी म्हणून वाढली. कुसाबाईनंही राधीला पोसायला घेतली तेव्हा राधी 9-10 वर्षांची होती. कुसाबाई साठीकडची विधवा, निपुत्रिक. बाजाराच्या पलीकडे एक झोपडपट्टी आहे, तिथं तिची खोली होती. एकटीच राहायची.
बाजारात खादी भांडाराच्या दारात दिव्याच्या खांबाला टेकून बसायची. बुटकी थुलथुलीत. एकदा सकाळी दिव्याच्या खांबाला टेकून बसली की रात्री उठायची. दोन वसईवाले तिला आळू, भाजीची हिरवी केळी, शेवग्याच्या शेंगा, गवती चहा आणून द्यायचे. तेवढाच माल ती विकायची. जुनी गिरायक कुसाबाईकडे लागलेली होती. आळू, केळी, शेंगा कुसाबाईच्या पाठीत नसल्या तरच बाकीच्याकडनं घेणार. आणि कुसाबाईकडे दर विचारायची पद्धत नव्हती. ते तोंडानं सांगेल तो दर. तिनं राधीला पोसायला घेतली. राधी ही मूळची उकिड्यावरची, फेकून दिलेली. ना घर, ना आई, ना बाप. एक फाटका झगा घालून ती भाजी बाजारात फिरायची. हातात पिशवी, केसाच्या विस्कटलेल्या झिंज्या. भाजीवाल्याने फेकून दिल्या भाज्या उचलायची आणि पिशवीत टाकायची. पिशवी भरली की बाहेर कीर्तिकर रस्त्यावर यायची. भाज्या चाकून खरवडायची, नासलेला भाग कापून टाकायची आणि रस्त्यावर भाज्यांचे वाटे घालून विकायची. कधी कधी एखादी जाडजूड कोथिंबिरीची जुडी चोरायची. पळत बाहेर यायची आणि कोथिंबिरीच्या लहान लहान जुड्या करायची. 10 पैशाला एक जोडी, 4 आण्याला 3. अनेकदा मार खायची. चोरताना भाजीवाल्याच्या पाठीत हात घालताना कुणाला दिसली की भाजीवाले तिच्या पाठीत ती कळवळेपर्यंत धपाटे घालीत. काही जण तिच्या झिंज्या पकडून तिला वर उचलत आणि खाली आपटत. ती कळवळून रडायची आणि पळत सुटायची. पण चोरीची सवय सुटली नव्हती. 54 नंबरच्या गळ्यातला टोमॅटोवाला कमलापती फक्त टोमॅटो विकायचा. घाऊक आणि किरकोळ, 50 उलाटलेला गोरा देखना भैया. त्यानं एकदा दुपारीच राधीला पकडली आणि आपल्या बैठकीच्या फळीखाली भुयारात नेली. तिनं चोरी केली नव्हती, उलट कमलापतीच तिला फळीखालचे टोमॅटो देतो म्हणाला. टोमॅटोसाठी ती फळीखालच्या भुयारात गेली. भुयाराच्या दारावर त्यानं फळी लावली आणि तिच्या तंगड्या फाकून तिला पोटाखाली घेतली. राधी तंगड्या झाडत ओरडली तर त्यानं धोतराचा बोळा तिच्या तोंडात कोंबला. कमलापतीचं काम संपलं तेव्हाच राधी सुटली. पण ती सुटली तेव्हा ती रक्तबंबाळ झाली होती. ती इतकी भ्यायली होती की ती भुयारातनं बाहेर आली तर तिला बोलता तर नाहीच, पण रडता सुद्धा येत नव्हतं. तंगड्या फाकून ती धावत बाहेर आली आणि खादी भांडारासमोर कोसळली. भिकाऱ्याची पोर म्हणून कोणी लक्ष दिलं नाही. पण कुसाबाई उठली. तिने खादी भांडारातनं कपड्याचा तुकडा आणला, पाणी आणलं, तिच्या तोंडावर पाणी मारलं, तिला पुसली, तिला शुद्धीवर आणली, चहा दिला.
दिव्याच्या खांबाशी पुरीला झोपून कुसाबाई आत गेली. भाजी बाजारात तिला कमलापतीच्या गाळ्यासमोर गडबड दिसली. कमलापती हा मुचवाल्या केळ्यावाल्याचा मेहुणा, बहिणीचा नवरा. त्याच्या गाळ्यातच झोपायचा. एकटाच, बायको पोरं गढवालला. एरवी दिसायला शांत आणि सभ्य. आसपासचे भाजीवाले भैये आणि घाटी नवल करीत आपापसात कुजबुजत होते. पण कमलापतीच्या कानपाटात देण्याची कुणाची हिंमत नव्हती, कारण मुछवाल्याकडे शे पाऊणशे केळेवाले भैये होते. शिवाय मुछवाल्याचा आणि कमलापतीचाही बाजारात रुबाब होता. अडी अडचणीला ते घाट्यांना सुद्धा कर्जाऊ पैसे द्यायचे. हे कर्म कमलापतीच हे कळताच कुसाबाई बाहेर गेली. आपल्या पाठीतल्या दोन जुड्या तिनं उचलल्या, शेवग्याच्या शेंगांच्या जुड्या. काही न बोलता ती कमलापतीसारख्या पुरुषाला नाना प्रकारच्या शिव्या देत झोडपत राहिली. शेंगांचा मार कमलापतीच्या पाठीवर, तोंडावर लाल तांबडे वळ उठले. कमलापतीला आपल्या पापाच्या जाणीवेमुळं असेल किंवा कुसाबाईच्या इतक्या वर्षांच्या इज्जतीमुळं असेल, कुसाबाईच्या अंगावर हात टाकायचा धीर झाला नाही. एरवी त्याच्या एका फटक्यात कुसाबाई खाली बसली असती, पण टोमॅटो तसेच तिथं टाकून कमलापती आपलं रक्तानं खराब झालेलं धोतर सांभाळत केळ बाजारात घुसला. मुचवाल्याच्या फळीखाली शिरला. इसको मैं भगाऊंगी, मैं भगाऊंगी इसको, भडवे को काशी जाना पडेगा, देखते रहो, असं म्हणत ती बाहेर आली. अख्ख्या उत्तर प्रदेशाला ती काशी म्हणायची. दिव्याच्या खांबाला टेकून बसली. तिला भयंकर दम लागला होता. कमलापती पळाला म्हणूनच ती सुटली, नाहीतर तीच कदाचित चक्कर येऊन पडली असती. मरण्याचे श्रम तिला असह्य झाले होते. केळ बाजार आणि बाजी बाजार दोन्हीकडे 2 दिवस गडबड चालू होती. कमलापतीनं हा उद्योग नबळाई घालवण्यासाठी केला होता. कमजोरी है, बराबर उठता नहीं, अशी त्याची तक्रार. अधनं मधनं तो जडीबुट्टीवाल्याकडे जायचा. सांगता येत नाही, सहनही करता येत नाही, यासारख्या जाहिराती तो बारकाईनं बघायचा. अशाच एका जडबुट्टीवाल्यानं कमलापतीला हा उपाय सांगितला होता. 9-10 वर्षाच्या पोरीला भोगायची. एक औषधी उपाय म्हणून तो या फंदात पडला होता. त्यानं आणि मुछवाल्यानं कुसाबाईला सांगायचा प्रयत्न केला, पण कुसाबाई काही ऐकायला तयार नव्हती. तिचं एकच म्हणणं होतं, कमलापतीनं धंदे की, बाजार की इज्जत बर्बाद की है, प्रभु के पास पाप किया, उसको धंधा बेचकर वापसी काशी जाना होगा.
सतत 4 दिवस ती हाताला सापडेल ते घेऊन कमलापतीला मारायची. त्याच्याच टोपलीतले टोमॅटो उचलून त्याच्याच अंगावर मारत राहायची. चौथ्या दिवशी चारी बाजूनी गोंडपाट सोडून कमलापतीनं गाळा बंद केला. सगळ्यांच्या सल्ल्यानं ठरलं की कमलापतीनं महिन्यासाठी मुलखाला गडवालला जावं, महिन्यानंतर यावं, तोपर्यंत कुसाबाई ही शांत होईल. कुसाबाईनंही ते मान्य केलं. गंगा में नहाओ, शुद्ध होके आओ, असं ती म्हणाली. कमलापती गढवालला गेला, पण परत कधी आलाच नाही. कुसाबाई मुछवाल्याकडे जायची, पदर पसरून रडायची, म्हणायची, कमलापति को वापस बुलाओ, वो भड़वा इज्जत वाला आदमी है, उसको बोलो तुम्हारा नरकवास खत्म हो गया, बोलो अभी वापसी आओ बोलो. मुचवाला मिशाना पीळ देत तिला म्हणायचा, तू रो मत, रो मत कुसाबाई, कमलापती आएगा, जरूर आएगा. मुचवाला कुठेतरी भलतीकडेच पाहत दात कोरायचा आणि मिशांच्या झुपक्यातून सुपारीचे कण थू थू करीत थुंकायचा. पण कमलापती परत कधी आलाच नाही. मुचवाल्यानं गाळा दुसऱ्या भैयाला विकून टाकला. राधी कुसाबाईकडे वाढली. त्यानंतर 8-10 वर्षे लोटली. कुसाबाई दर 8-10 दिवसांनी कमलापतीसाठी रडायची. 70 उलटली तरी कुसाबाई घरी बसवत नाही म्हणून बाजारात यायची. खादी भांडारासमोर दिव्याच्या खांबाला टेकून बसायची. धंदा सगळा राधीच करायची. राधी हुशार होती. तिनं कुसाबाईच्या धंद्याला जोडून संत्री, मोसंबी, सफरचंद, सीताफळ ठेवायला सुरुवात केली होती. एका पावसाळ्यात कुसाबाई दिव्याच्या खांबाला टेकली आणि खांबाला चिकटली. खांबातून वीज जात होती. ती बसली तशीच मेली. त्यालाही आता 8 वर्षे लोटली होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.